नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी. ही आपल्याला लागणार आहे मुळा, दाण्याचे कूट, डाळीचे पीठ, जिरे आले लसूण, मिरची, तेल, जिरे, मोहरी आणि हळद. सर्वात प्रथम एका कढईत तेल घेऊन त्यात मोहरी, कुटलेले आले जिरे लसूण, त्याचप्रमाणे मिरची टाकून चांगले परतून घ्यावे. नंतर त्यात थोडी हळद टाकून लगेच मुळ्याची चिरलेली भाजी टाकून चांगले परतून घ्यावे. मुळ्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते. मुळा खाल्ल्याने पचनशक्ती मजबूत होते, पोट फुगणे व ॲसिडिटीचे प्रमाणही कमी होते. हिवाळ्यात तर रोज मुळा खाल्ला पाहिजे, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. भाजी चांगली परतवल्यावर त्यात थोडे मीठ टाकून त्यावर झाकण ठेवावे व पाच मिनिट शिजू द्यावे. त्याचप्रमाणे मुळा मधुमेह, हृदयरोग व मूळव्याध यावर सुद्धा गुणकारी आहे. भाजी थोडी मऊ झाल्यावर त्यात दाण्याचे कूट व डाळीचे पीठ टाकून चांगले परतून घ्यावे. भाजी चांगली परतून झाल्यावर पाच ते दहा मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यावी.
आता आपली मुळ्याची भाजी छान शिजून तयार झालेली आहे. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.